विचार
किती वाटा मावशी?
एक शंभर रुपयाच.
शंभर रुपये लाव आहे.
हा बा अजून खटे लाव.
बर्फ पावा आता ने
सरसरी ताजी आहे ताजी खाली मग
ताज्या आहेत ना,
ताजी दिसताय.
बघ. पण ताजीच आहे बा, आमची बर्फाची नाही आहे.
खराब नाही ना होणार जास्त?
ते खराब होणारच नाही.
<laughs>
खराब झाली.
वॉटरप्रूफ आहे.
ही बघ ही बघ लावली बघ,
मावशी लाव आहे.
मोठी मोठी लाव आई.
मोठीच आहे.
साफ करून किती होत?
आणि काय एक वाटा दे
नको आणखी एक वाटा चांगली झाली तर बरा मग
नको, बरी आहेत.
घरे घरे आणखी एक वाटा
बनवत नको इथं.
नको नको
दे. ही बघ
नको मावशी, आम्हाला जायला एक तर होड्या नाही काय नाही, तीन वाजता टाइम होता.
मावशी, बस झाला एक वाटा, बस झाला, बस झाला मावशी, नको
ताजी ही बघ, तिला काय नाही होणार.
नको
नको मावशी नको, बस झाला.
ही बघ
शंभरचा वाटा आहे.
ही आपण फक्त फ्राय करू ना खायला तुम्हाला देईल मी.
हम्म, फ्राय करशील ना
फ्राय करून खायला देईल.
दस
हो घेते घे.
मावशी लावा पाहिजे अजून.
बाय बघ किती लावली ती बाबा.
चांगली फ्रेश मच्छी आहे.
मग फ्रेश मस्त ताजी ताजी.
कधी गेलेली मच्छा नाही मग?
आता आले सकाळची होऱ्या गेली आमची कधी
हा
हो ना.
इथं बर्फातली नाही आली.
तिकडे आंबोली नाही का यात?
आंबोली त्या लाटा त्याच्या तिकडे नाही आहेत बाई.
द्या हो.
मावशी ये आंबोली.
ही आता ती नेता आंबोली
आज दुसरी मच्छी नव्हती मग, दुसरी मच्छी नाही भेटली
संपेल का आता आली तरी?
दुसरी नाही भेटली.
कोलब्यात. तर मंडळी आता इकडे बघते मच्छीवाली मावशीने ह्या कोळंब्या आणल्या होत्या. तर आई आता साफ करून घेते. आम्ही मंगिलदारी बसलो आमच्या.
हो या ह्या बघा केवढ्या मोठ्याले आहेत.
हां, साईज बघा ना त्याची. हे बघा आई हातावर दाखव पुढे ठेवून. हे बघा साईज बघा ना, एवढ्या हाता एवढी कोळंबी आहे. ह्या खास फ्राय करायलाच आम्ही आणलेल्या. आई आज काय, हां ह्याचं फ्राय आणि काय करणार आहेस अजून?
फ्राय करायला ना मोठ्याल्या कोलंब्या मस्त कोलंबी. आणि सार करते कोलंबी सार.
अच्छा सार करणार आहे. हे बघा,
तर पटापट साफ करून घेते.
हां ते सर्व ना साफ करून घ्यायचे आम्हाला. एकदम भारी आहेत.
हे पण आहे, हे पण काढायचं त्यातलं काळं.
हां इथे ना दोरा असतो आतमध्ये. हा बघा हा दोरा दिसतोय, हा पण काढून घ्यायचा.
हा बघा केवढा
नाही तर ना खाताना तो लागतो दाताचा, दातावर येतो तो.
लागत नाही पण ते हा शरीराला चांगलं नसतं.
हम्म, तो काढूनच घ्यायचा साफ करताना. हे बारीक कोळंब्यांचा एवढं नाही ना येत.
बारीक कोलंबीचं नाही काढत पण मोठ्यांचं काढायला लागतं.
हां बारीक कोळंबे असल्याने त्यांचं येत पण नाही, तो जास्त काढता काढत पण नाही कोण. पण मोठ्या कोळंब्या आणल्या ना तुम्ही फ्राय किंवा असंच सुकं बनवायला, तर त्यांचं नेहमीच काढायचं आहे. बघा आई कशी काढते ती. आता बघा सर्व सोलून वगैरे झालेले आहेत. आता पाण्याने ना स्वच्छ करून घेतोय.
थांबा थांबा.
हे पूर्ण स्वच्छ करून आम्ही काढतोय. आणि आतमध्ये कसा दोरा असतो, पिताचा भाग असतो दोऱ्याच्या जवळ. पाणी स्वच्छ करून घेतल्याच्या नंतर ना तो पूर्ण क्लीन होऊन जातो. आता जो आहे आपण कोळंबी फ्रायसाठी पीठ घेतलेला आहे. आता बघा हा कोणताही पीठ आहे, मंचुरियन पकोडा आटा आहे.
हा मनसुरा
म्हणजे खास करून फ्राय करण्यासाठी किंवा मंचुरियन करण्यासाठी किंवा चिकन लॉलीपॉप बनवण्यासाठी पण नाही.
खास आहे ना लॉलीपॉप वगैरे बनवायसाठी. आणि कोलंबी पण आपण ह्याच्या ह्या मसाल्यात करू शकतो.
हां लॉलीपॉप बनव म्हणजे ह्याच्यामध्ये ना रेडीमेड सगळा असतो ना आई.
ह्याच्यात काय घ्यायला नाही लागत, सर्व रेडीमेड तयार आहे.
मीठ वगैरे पण टाकायला लागतो.
मीठ वगैरे टाकायची काही जरूर नाही.
अच्छा मीठ वगैरे काहीच नाही टाकायचं.
फक्त ना थोडा तांदळाचं पीठ घ्यायचा.
अच्छा क्रिस्पी होण्यासाठी तांदळाचं पीठ किंवा मक्याचं पीठ पण वापरू शकतो ना.
हां हां आपण तांदळाचा वापरतो आपल्या मग चांगलाच आहे तो बनवायचा.
हम्म मक्याच्या पीठ किंवा तांदळाच्या पिठाने क्रिस्पी होतोय. आणि ह्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही, ह्याच्यामध्ये ना कलर वगैरे मस्त येतो. ह्या पिठाच्या पिठामध्ये असतो सर्व रेडीमेड. आणि पिठाचं नाव एकदा बघून ठेवा, मंचुरियन पकोडा आटा आहे. दुकानावर तुम्हाला इझिली अवेलेबल असतो हा. एकदम किंमत पण बघा पंचेचाळीस रुपयाला मिळतो हा. आणि आता ह्याच्यामध्ये घालून घेतले आपण कटव्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये बघा पाणी टाकल्याच्या नंतरला बघा कलर पण आलाय त्याला. आता आपण कसला कोळंबी फ्राय म्हणा किंवा चिकन पकोडे म्हणा बनवल्यावर मस्त छान कलर येतो ना. आणि हां छान लागतात.
मस्त कलर पण आणि छान लागतं खायला.
आता हे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. किती चम्मच टाकायचं आहे?
मी दोन चमच घालते.
अच्छा, दोन चम्मचच घातले, जास्त पण नाही घातले ते. आणि हे पण पूर्ण मिक्स करायचं आहे, ह्याच्याने कसं क्रिस्पी होतो पूर्ण. इकडे फ्राय करण्यासाठी कढई तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल पण टाकून घेतलंय. आणि आई जी आहे ती इकडे कोळंब्या आता पिठामध्ये घालते. मस्त एकदम ना जाडे जाड्या कोळंब्या आहेत. आणि फ्राय करण्यासाठी आई अशाच कोळंब्या पाहिजेत ना, जेवढ्या जाड्या होतील ना, जाड्या असतील ना कोळंब्या, तशाच मजा येतात खायला.
हा झाले पाहिजे.
पण बारीक कोळंब्या एवढी मजा नाहीत खायला. तर बघते रेडी झालेले आहेत. एकदम पिठामध्ये ना कालवून घ्यायचंय आणि एक एक कोळंबी हा ते
भजीसारखं कोळंबी भजी.
तेलात एक एक सोडायचं आपल्याला. हे बघा इथे मस्त आपले झालेले आहेत कोळंबी फ्राय रेडी. हे सगळ्या कोळंब्या आता टाकूनच घेतोय, पूर्ण एकसाथच करून घेतोय मी आता. इकडे बघा मस्तपैकी अर्धे कोळंब्या रेडी झालेले आहेत. या बघा आपल्या कोळंबी फ्राय मस्तपैकी रेडी झाल्या. बघा कसल्या भारी दिसतात. आता आई सर्व तळून घेते. हे पण बाकीचे आहेत ना ते आपण सर्व तळून घेऊया. तर मंडळी आता आपले बघते कोळंबी फ्राय रेडी झालेले आहेत, कसल्या भारी दिसत आहेत बघा. आणि सोबत ही शेजवान चटणी आहे. शेजवान चटणी बरोबर आई भारी लागतात ना.
हा कोळंबी शेजवान चटणीने कोळंबी मस्त खायला मजा येते.
हम्म, एकदम मजा येते. आणि आज खास आईने आपल्याला कोळंबी फ्राय बनवून दाखवलेला आहे. बघा ना कसले दिसत आहेत, कलर पण खूप छान आले ना आई.
हा मस्त, तुम्ही पण असेच बनवा आणि खा.
हा सर्वांनी या कोळंबी फ्राय खायला भारी झालेत आणि क्रिस्पी झालेत, एकदम एकदम क्रिस्पी झाले.
मस्त
आता टेस्ट करून बघतो कसे झालेत त्या. हा हा चटणीमध्ये एकदम मस्त बुडवायची, चटणी बरोबर छान लागतात. हम्म
मस्त ना.
जबरदस्त झालं.
चट चटणीमुळे ना अजून टेस्ट येत आहे.
तर अशा हां हां चटणीबरोबर खायला लय मस्त भारी लागतात.
हम्म काय बोलत होती?
तर अशा तुम्ही पण बनवा आणि बघा खाऊन टेस्ट कशी लागते ते.
हम्म टेस्ट करून नक्कीच. हम्म आणि मंचुरियन पीठ खास त्याच्यामध्ये बनवा.
हां, त्याच्यात मंचुरियन पिठातच बनवा, मस्त लागतात.
हम्म त्याच्यामध्ये छान लागतात आणि कलर पण त्यांना छान येतो आणि टेस्टी लागतात.
हां,
हलकासा मीठ पण टाकू शकता तुम्ही. कोळंब्यामध्ये मीठ टाका, मंचुरियन पिठामध्ये मीठ नका टाकू, मग अजून थोडीशी चव येऊ शकते. कोळंबी फ्राय तर झाली, आता आम्ही बनवतोय कोळंबी रस्सा. तर आता फोडणी द्यायला घेतोय. इथे बघा तेलामध्ये लसूण टाकलेली आहे. आता आता कांदा टाकतोय. कांदा लाल झालेला आहे, त्याच्यामध्ये आता टोमॅटो आम्ही टाकलेला आहे. एक टोमॅटो पूर्ण कापून घेतलेला, तर तो टाकून घेतलाय. कढीपत्ता पण घालून घेतोय. मगाशीच आपण ना रस्स्यासाठी कोळंब्या साईडला करून घेतलेला. हा इकडे गोडा मसाला आहे, म्हणजे कांदा खोबरा भाजून हा मसाला बनवलाय. आणि आता काय टाकते आई?
हा काश्मीरी मसाला,
काश्मीरी मसाला एक चम्मच टाकलाय.
हा आपला घरगुती मसाला घरी बनवलेला,
हा घरगुती मसाला आहे, एक चम्मच घरगुती मसाला टाकलाय. आणि अर्धा चम्मच हळद टाकायची आहे.
थोडीशी हळद
त्याच्यानंतर काय करते,
आणि अर्धा चमच अर्धा चमच गरम मसाला घाल,
गरम मसाला आहे अर्धा चम्मच. आता सर्व आपल्याला कोळंबीला लावून घ्यायचं आहे.
मिक्स करून घेते. हा,
हलकंसं पाणी घालून ना त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. चला फोडणी देऊन झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण हा मिक्स केलेला सर्व आतमध्ये घालून घेतोय. रस्स्यासाठी आता मी आतमध्ये पाणी सुद्धा घालून घेतोय. जवळपास आईने अर्धा तांब्या पाणी टाकलेलं आहे. कसं टोपानुसार तुम्हाला अंदाज लावायचा आहे की किती तुम्हाला रस्सा करायचा आहे, त्याच्यानुसार पाणी घालायचं आहे आतमध्ये. काही काही जणांना जास्त रस्सा नाही आवडत, सुका पण आवडतो, तर कमी पाणी घालून घालून करू शकतो.
आम्हाला तर रस्सा पाहिजे ना भाताशी खायला, म्हणून आम्ही रस्सा घालतोय.
हम्म काही काही जणांना थिबुल थिबुल आवडतं ना ही,
तिबुल तिबुल कसा पाहिजे तसं.
म्हणजे मीडियम असतो. थिबुल थिबुल म्हणजे मीडियम, जास्त रस्सा पण नाही, जास्त सुका पण नाही. तर आता शिजायला ठेवलेलं आहे, जवळजवळ पंधरा वीस मिनिटं शिजायला लागणार रस्सा.
मीठ पण घालून घेते.
तर मंडळी आज आपल्या घरी आली होती मच्छीवाली मावशी आणि तिने ना कोळंब्या आणल्या होत्या. तर कोळंब्याचा आईने मस्तपैकी कोळंबी फ्राय बनवलं होती आणि कोळंबीचा रस्सासुद्धा बनवला होता आणि खूपच भारी लागला होता, खूपच छान झालं होतं कोळंबी रस्सा पण आणि कोळंबी फ्राय पण. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.